जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये कधीही उदास होऊ नका, निराश होऊ नका. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये कधीही निराश होऊ नका, उदास होऊ नका. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सुख आल्यानंतर दुःख येणारच आहे, रात्र झाल्यानंतर उजेड येणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि ऊन आल्यानंतर सावली येणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जंगलामध्ये ज्यावेळेस हरिण पळत असतो, जंगलामध्ये ज्यावेळेस हरिण असतो त्यावेळेस हरिण विचार करतो की मी जर जोरात नाही पळलो, त्यावेळेस हरिण विचार करतो की मी जर जोरात पळलो नाही तर सिंह किंवा वाघ मला मारून टाकतील, सिंह किंवा वाघ मला मारून टाकतील आणि स्वतःची शिकार बनवतील. बघा, मग ज्यावेळेस मग ज्यावेळेस वाघ किंवा सिंह तिथे येतो त्यावेळेस ते दोघंही विचार करतात की आम्ही जर जोरात नाही पळलो तर आम्हाला आमचं पोट नाही भरणार, आम्ही जर जोरात पळलो नाही तर आमचं पोट भरणार नाही. म्हणजे म्हणजे बघा म्हणले समर्थ, प्रत्येकाला आपल्या आयुष्यासाठी आणि आपल्या आपल्या जीवन जगण्यासाठी प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की आपल्यालाही आपल्यालाही संसारासाठी, आपल्यालाही जीवन जगण्यासाठी पळावंच लागतं, थांबून चालत नाही, थांबला तो संपला असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्यालाही जगायचं असेल तर पळावंच लागणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की संघर्षाला घाबरून कधीही पळू नका. समर्थ म्हणतात की समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये संकट येतात, तुफान येतात, वादळ येतात, संघर्ष येतात, पदोपदी आपल्याला काही ना काही तर संकट येतात, त्यांना घाबरून कधीही पळू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ज्यांनी संघर्षाचा सामना केला आहे त्याचा जय जयकार होतो, ज्यांनी संघर्षाचा सामना केला आहे त्याचंच कौतुक होतं, तो चर्चेत असतो आणि त्याचा जय जयकार होतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये संघर्ष आल्याशिवाय जीवनामध्ये कोणी यशस्वी होत नाही. समर्थ म्हणतात की जीवनामध्ये संघर्ष आल्याशिवाय आपण यशस्वी होत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की गुलाबाचं संरक्षण, सुंदर गुलाबाचं संरक्षण हे काटे करतात. ज्यावेळेस आपण गुलाबाला तोडतो त्यावेळेस मात्र आपल्याला ही काटे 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 आपल्याला टोचतात आणि मग मात्र काटे टोचल्यानंतर मग आपल्याला ते गुलाब प्राप्त होतं. तसंच समर्थ म्हणतात की आपलं आयुष्य हे आहे असंच आहे, काटे म्हणजे आपल्या आयुष्यात येणारे संघर्ष आणि गुलाब म्हणजे आपण स्वतः असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला एक सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एक साधू एक साधू नदीच्या कडेला बसले होते आणि बराच वेळ ते बसले होते. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, तेथे एक मुलगा आला, तो शाळेला चालला होता आणि त्यावेळेस तो मुलगा म्हणाला की हे साधू महाराज, ज्यावेळेस मी सकाळी शाळेला जात होतो त्यावेळेस तुम्ही इथेच होता. आता माझी पाचला शाळा सुटली, मी घरी जात आहे, तरीही तुम्ही इथेच आहे. तुम्ही नेमका काय विचार करत आहे आणि तुम्हाला काही संकट आहे का, तुम्हाला काही त्रास आहे का, मी तुमची मदत करू का? त्यावेळेस ते साधू महाराज म्हणाले, नाही, मला कोणताही त्रास नाही, मला संकट नाही, फक्त मी नदी आटण्याचा नदी कधी आटेल याचा मी विचार करत आहे, कारण मला नदीच्या पलीकडे जायचं आहे. त्यावेळेस तो मुलगा खूप हसला, पोट धरून हसला आणि तो म्हणाला, साधू महाराज, अहो तुमचं आयुष्य जरी पूर्ण संपलं तरी ही नदी आटणार नाही, ही नदी सतत अशीच वाहत राहणार. त्यामुळे तुम्ही पुढं जर तुम्हाला नदी पार करायची असेल तर तुम्ही होडीचा उपयोग करा, होडीचा उपयोग करा किंवा तुम्हाला पोहता येत असेल तर तुम्ही पोहत पलीकडे जावा, पण तुम्ही नदी आटत नदी आटेल म्हणून असंच येथे वेळ वाया घालवू नका. त्यावेळेस तो साधू महाराज म्हणाले, अरे बाळा, मीही तुला हे समजून सांगत होतो, मीही तुला हे समजून सांगतो की तू आठ दिवसापूर्वी माझ्याकडे आला होतास आणि मला तू तुझ्या आयुष्यातले जे काही तुला प्रसंग येतात, संकट येतात, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही घडामोडी घडतात, तुझे गरीब परिस्थिती आहे, आई वडिलांकडे जास्त पैसा नाही, त्यामुळे पुढे कसं शिक्षण घ्यायचं, तुझं जे स्वप्न आहे ते कसं पूर्ण करायचं, हे तू मला विचारण्यासाठी आला होता. तर मीही तुला तेच सांगतोय की आपलं जीवन ही या नदीसारखंच आहे. मी जसं नदी आटेल याची वाट बघत येथे दिवसभर थांबलो, पण नदी आटली नाही, तसं आपलं आयुष्य आहे. आपल्या आयुष्यात हे प्रसंग आणि हे दुःख आणि हे संकट येणारच आहे, ते कधीही संपणार नाही. त्यामुळे आपण जीवन जगायचं थांबवू शकत नाही. त्या सुखदुःख तर येतच राहणार आहे. सुखदुःखाला सामोरे जाऊनच आपल्याला पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं साधू महाराजांनी त्या मुलांना समजावून सांगितलं. त्यावेळेस त्या मुलाच्या डोक्यात प्रकाश पडला आणि तो म्हणाला, साधू महाराज, खरंच तुमचे खूप खूप आभार आणि तुम्ही मला आज उत्तमाचा मार्ग दाखवला. खरंच माझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न येत होते, मीच का गरीब, माझे का स्वप्न पूर्ण होत नाहीत, मलाच का वस्तू नवीन नवीन भेटत नाहीत, मला तर आता मोठं शिक्षण घ्यायचं आहे, माझी परिस्थिती तर गरीब आहे, आई वडील तर भाजी विकतात, मी काय करू, असं असंख्य माझ्या मनात प्रश्न येत होते. पण त्या प्रश्नाचं उत्तर मात्र तुम्ही दिलं. खरंच आपलं आयुष्य हे या नदीसारखंच असतं. आपल्या आयुष्यामध्ये संकट, दुःख आणि सुख, दुःख, संघर्ष नेहमीच येत असतो. आपण ते कसे कसे थांबतील म्हणून वाट बघितलं तर ते थांबणार नाहीत. आपल्या आपल्याला या सुखदुःखाचा, या संघर्षाचा, या संकटाचा सामना करूनच आपल्याला पुढे जावं लागणार आणि तरच आपल्याला यश मिळणार. हे तुम्ही सांगितलं ते खूप छान केलं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपलं आयुष्य हे असंच आहे, कधीही सुखदुःख थांबणार नाही किंवा संकट थांबणार नाही किंवा संघर्ष थांबणार नाही, हे मृत्यू येईपर्यंत चालूच राहणार आहे. आपल्याला ते सर्व काही त्या सर्वांचा सामना करून आपल्याला पुढे जायचं आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की जीवनामध्ये जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर चार गोष्टी लक्षात ठेवा की कोणतेही काम करताना लोक काय म्हणतील याचा विचार जास्त करू नका. कोणतंही काम करताना लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका. आणि कोणत्याही कामाची सुरुवात करणार करताना मी हे करू शकणार नाही असे म्हणू नका. कोणत्याही कामाची सुरुवात करताना मी हे करू शकणार नाही असे कधीही म्हणू नका. आणि आणि तिसरं म्हणजे कोणतंही काम कोणतंही काम करताना अगदी आनंदाने करा. आता माझा मूड नाही हे काम करायचं असं कधीही म्हणू नका. आणि चौथं म्हणजे नेहमी माझं नशीब खराब आहे, माझं नशीब खराब आहे असं कधीही म्हणू नका. नशिबाला दोष देऊ नका, तर तुमच्या विचारांना दोष द्या असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला या चार गोष्टी लक्षात ठेवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की नदी नदी बघा किती जरी खडतर दगड आले, किती जरी मोठी मोठी दगड आली तरी नदी ही थांबत नाही, हार मानत नाही. त्या दगडांचा सामना करून त्या दगडांच्या वरनं वाहते, पण ती वाहतच असते, तिनं कधीही हार मानलेली नसते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातही असे असंख्य दगड येतात, त्यावेळेस त्या दगडांचा सामोरे जाऊन आपल्याला पुढे जाता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की शर्यतीतील घोड्याला कधीच माहिती नसतं की जिंकायचं कसं असतं. शर्यतीतील घोड्याला कधीच माहिती नसतं की आयुष्यामध्ये जिंकायचं कसं असतं. पण ज्यावेळेस त्याच्या मालकाचा चाबकाचा जो चाबकाचा मार त्याच्या पाठीवर पडतो, ज्यावेळेस त्याचा मालक चाबुकने त्याच्या पाठीवर वार करतो आणि त्या त्या तो मारू नये म्हणूनच तो घोडा म्हणूनच तो घोडा अत्यंत अत्यंत मनापासून आणि जोर देऊन धावत असतो आणि मगच तो शरीर जिंकतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात विवेकातून घ्या. जसं म्हणले समर्थ त्या शर्यतीतील घोड्याला जिंकायचं माहिती नसतं, तसं आपल्याही आयुष्यामध्ये आपल्याला पुढे जायचं माहिती नसतं आणि आपल्याला पुढे जावं असं आपल्याला परब्रह्माची ईश्वराची इच्छा असते आणि म्हणूनच परब्रह्म आपल्या आयुष्यामध्ये संकट देत असतो, जेणेकरून हे संकट जर आली तरच आपण पुढे जाऊ असं समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जीवन एक समुद्र आहे, आपल्याला आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये दुःखाच्या लाटा येतच राहणार आहेत, आपल्याला त्या दुःखाच्या लाटाचा सामना करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.